बाराशे. फोन नंबर देऊ माझा. तुमच्याकडे चांगले कापून पण येईल तुला. हा हा पंधराशे नको हैराण करू, पटकन घे ना, दुसरं गिऱ्हाईक बी आम्हाला बघायला.
ये.
बाई, इथून व्हिडिओ कर. तर मित्रांनो, खूप मोठे मोठे मासे आहेत या मार्केटमध्ये आणि ह्या मार्केट सगळ्यात मोठा मार्केट हा. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नावाळे पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज अं, बरेच दिवसांनी मला खेकडी खाऊची खूप इच्छा झाली, म्हणून मी चाललोय आता खेकडी आणू का. बघूया या मा- मार्केटमध्ये अ, खेकडी भेटतात काय. माझ्या पाठीमागे जे दिसतंय ना ते मार्केट आहे. याच्या अगोदर पण मी ह्या मार्केटचा व्हिडिओ केलो होतो. जर माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत असाल तर तुम्हाला तो तो व्हिडिओ दिसेल, कुठल्या कुठलं मार्केट आहे आणि कुठे आहे ते सगळं दिसेल. मग त्यामुळे व्हिडिओ सगळं बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कुठलं मार्केट आहे. चला जाऊया, जवळच आहे मार्केट आणि बघूया आज खेकडी भेटतात काय. बाप रे बाप, गर्दी बघा किती आहे आज. आज शनिवार आहे म्हणून एवढी गर्दी आहे ना. शनिवार आज आहे आणि उद्या रविवार आहे म्हणून आज एवढी गर्दी आहे मार्केटमध्ये.
मतलब तू मेरे पे
मी सकाळी येणार होतोय पण सकाळी येवका भेटला नाही, म्हणून संध्याकाळी येलो आता. संध्याकाळी पण तेवढीच गर्दी आहे, पण उद्या रविवार आहे ना म्हणून. आणि बघा मित्रांनो, केवढे मोठी मोठी मच्छी आहे इकडे. या बाजारात आहे ना, या मार्केटमध्ये लय मोठे मोठे मासे भेटतात, मोठे मोठे मासे दिसतात. आपणाक बघूचे खेकडा. हे बघा केवढं मोठं मासं आहे इकडे. इकडे चिंगडा पण ठेवला नाही आहे. बघा केवढं मोठं मासं. अजून पुढे बघूया काय काय दिसतात आपणाला.
आज मी इलो इकडे स्पेशल खेकडी बघू का, पण खेकडी अजून काही दिसत नाही. हे बघा, हे पण हे पण तेच मासे आहेत. करली बघा मित्रांनो केवढी मोठी आहे.
सहाशे मी घेताय म्हणून
हे बघा करली बघा केवढी मोठी आहे,
इकडे काही नाही परत.
एवढी मोठी मोठी करली आहे बघा. आणि हे बघा इकडे टोळ आहे, टोळ. हे बघा, एका टोळ बोलतात. केवढं मोठं हलवा बघ. हो हलवा आणि ही सुरमई आहे वाटतं.
हो हो काका, आई तरी कुठे?
आणि हे बघा अजून मोठा हलवा दाखवतो तुमका. ही सफेद समुद्राचं, समुद्रातली काय बोलतात एका चांदी.
घ्या ना.
कटिंग करवाएगा ना?
बाराशे देऊ का? फोन नंबर देऊ माझा? तुमच्याकडे चांगले कापून पण येईल तुला. हा हा पंधराशे केले बाय, नको हैराण करू, पटकन घे ना, दुसरं गिराक बी आम्हाला बघायला लागतं.
ये
बाई, इथून व्हिडिओ कर. तर मित्रांनो खूप मोठे मोठे मासे आहेत या मार्केटमध्ये आणि ह्या मार्केट सगळ्यात मोठा मार्केट हा. त्याच्या अगोदर पण मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलो होतो. जर तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला समजेल की हा मार्केट कुठला आता. पण मी इलो खेकडी बघू का, पण आता आतापर्यंत मला काही खेकडी दिसली नाही. अजून फिरूया, खैतरी काही नाही काहीतरी असतील, पुन्हा खयच्या तरी मावरेनीवाल्याकडे असतील खेकडी. तर फिरतोय. तर बाकीचे मा-, मासे तर तुम्ही बघितलं केवढे मोठे मोठे मासे आहेत ते. अं, त्याचे आपण ज्या उद्देशाने आलो होतो खेकडी बघायला, ती खेकडी आपण कुठे भेटतात त्या बघूया.
चला हात काय करू.
इकडे ही बघ खेकडी, ही बघ.
बड़ा भी चाहिए वो सस्ता भी मिलेगा.
कशी आहेत खेकडी?
होय, बाराशे रुपये का?
बाराशे बोलतात. थोडी मोठी मोठी आहेत.
मैंने बड़े नहीं,
कितना बताती है?
मेरे को अभी और और चाहिए, ये लेगी ना वापस और चाहिए.
हम देते हैं ना, ऐसा भाव में नहीं रहते जब.
तो ना ये बराबर है ना, बोला हो सात सौ रुपये बोला, छोटा तो ये बड़ा किधर है?
किती? सातशे.
कधीपासून हैराण केलं.
जाती हूँ हमेशा.
हैराण काय काय केलं?
मित्रांनो, हे बघा केवढे मोठे मासे आहेत. ते तिकडे सुरमई आहे, केवढी मोठी सुरमई आहे बघा, रबर लावून ठेवलेली आहे. अरे, याचं त्याचं नाव काय? या माशाचं नाव काय? रावस. रावस मासा आहे, केवढं मोठं आहे बघा. बाराशे.
चला, thank you.
Maharashtra नगर में ना.
बोला ना. बाराशे. काकी, कसं आहे हलवा?
ही पंधराशे.
एक एक सिंगल एक पंधराशे. आणि हे पण सेमच आहे. पंधराशे का एक आहे. हाय मोठा.
मस्त हल्ले तो मोठे ताजे. किती घ्यायचे होते तुम्हाला?
पंधराशे, बाराशे.
चारी पाहिजे?
सिंगल कसं आहे? सिंगल
जोडी घे ना दादा.
सिंगल कितीला देणार?
अरे जोडी घे.
जोडी नाही पाहिजे ना.
सातशे रुपये देतोय.
पाचशे देऊ, पाचशे देऊ, पाचशे देतो.
सहाशे दे.
ही पाचशेला द्यावी. दाखवा, दाखवा जरा.
कापायला वीस रुपये द्यायचे.
मित्रांनो, हा बघा हलवा, सगळी नरम वाटतंय.
तुला काय कडकचा बर्फातला पाहिजे? ताजा बाजार तर नरम वाटते तर हा देव, हा देव.
ठीक आहे, चालेल. चांगला असेल ना?
तो उलट मोठा दिला तुला. काय रे माझ्या भावा, तू तुझ्या आयडियाशी घे.
ठीक आहे, चालेल. हा बघा मित्रांनो, पाचशे रुपयाला एक आहे हलवा. केवढं मोठा बघा. ठीक आहे. फोटो काढला
बोला, तुम्हाला काय देव? बाराशे रुपये वाटा. अकराशे ला देव. काय देणार आहे दादा?
काकी? जीपे आहे तुमच्याकडे?
जीपे नाही रे माझ्या भावा, दे ना पैसे असतील तर. हे पोरी जीपे देच नाही हलवा. जोडी बाराशे.
हे मामा, जोडी बाराशेची आहे, सुरमई हजारची आहे. मस्त एकदम कडक आहे. काय देता मग? काय देता?
तर मित्रांनो, मी आलो होतो खेकडी घेण्यासाठी, पण खेकडी काही भेटली नाही. खेकडी खूप महाग होती. मग मी एक फक्त हलवा घेतलेलो पाचशे रुपयाला. हे बघा, पाचशे रुपयाला एक हलवा दिले.
हलवा कसा आहे?
हलवा बाराशे.
जोडी?
एक एक ती बघ, जोडी बाराशे किती बघ किती आहे.
तीस रुपये.
मित्रांनो, पाचशेचा हलवा आणि कापायचे परत पैसे. काकी, कापायचे किती घेता? तीस रुपये कापायचे, म्हणजे पाचशे तीस रुपयाला एक आपला ह- हलवा भेटला. हा, पाचशे रुपये. हो, हम्म, खूप महाग आहे. काकी, बारीक पीस करा जरा.
मधीतून करू?
हा, तुम्ही जसे कापता तसे करा.
काय दादा?
ठेवू.
काय पापलेट आहे?
साईडने कट करून
मसाला भरायला.
तुम्हाला तो डेढ़ सौ का जोड़ी जाएगा ये.
हे?
शंभरला दोन दोन का देगा. बडा माल, बडा जाल.
मी बोललो ना तुला, मोठे आहे, मोठे आहेत ते शंभरला दोन
हे बघा मित्रांनो,
सौ का तीन ले लो, ये भी शंभरला
आहे.
शंभरला दोन वाटे आहेत.
तीन है.
चला, हे द्या, दोन द्या.
हे बघा मित्रांनो, मुळे मुळे <laughs> मुळे घेतलं, एक हलवा घेतलो आणि हे मुळे घेतले. हे मुळे स्वस्त आहे, शंभरला शंभर का दोन वाटे. काका, हे द्या, हे द्या, हा एक द्या आणि हा एक द्या. चला मित्रांनो, जाऊया घरी. ज्याच्यासाठी मी इलो होतो इकडे मा- मार्केटमध्ये खेकडे येऊ का, पण खेकडी काय भेटली नाही. खेकडी होती मार्केटमध्ये पण खूप महाग होती. या यावेळेस जवळजवळ पंधरा ते अं, पंधरा ते दोन हजाराच्या आसपास वा- वाटो होतो, पण अं, हे काही शक्य नाही आपल्याला घेणं. म्हणून मी आज अं, हलवा घेतलो खेकडीच्या बदली. तर आता जाऊन हे घरी देणार हलवा आणि आज हलवा हलवा खाणार आहोत. आणि त्याच्याबरोबर मुळे पण घेतो आणि मुळ्याचं कालवण होईल आणि हलवा घेतलो तो फ्राय करा फ्राय करू होईल. तर चला भेटूया अशाच एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.